नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jagatpal Foundation मी जगतपाल सर आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच महाराष्ट्र शासनाने टी ई टी अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसची अनाउन्समेंट केलेली आहे. तर मित्रांनो, या परीक्षेचं वेळापत्रक काय आहे, त्याचं शेड्यूल काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. तर पहा मित्रांनो, याचं जे शेड्यूल आहे ते चार टप्प्यामध्ये विभागलं गेलं आहे, त्याची माहिती आपण घेऊया. मित्रांनो, तुमचं ऑनलाईन अर्ज भरण्याचा आणि शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे तर तो नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान तो राहणार आहे. पाहूया, तुमचा नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरायचा आणि त्याचा शुल्क भरण्याचा कालावधी राहणार. दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला जे हॉल तिकीट्स आहेत, हॉल तिकीटची प्रिंटआउट ती तुम्हाला मिळेल अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीस, अर्थात अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर या दरम्यान तुमची हॉल तिकीट्स तुम्हाला मिळतील. तिसऱ्या टप्प्यामध्ये येतो, तिसरा आणि चौथा टप्पा तुमचा एकच टप्पा आहे ॲक्च्युली. तर याच्यामध्ये तुमच्या तुमचा जो पेपर आहे तो पेपर दोन वेळेमध्ये तुमचा पेपर होणार आहे. तर पहिला पेपरचा जो सेशन आहे तो तुमचा दहा तारखेला दहा अकरा दहा नोव्हेंबरला साडे दहा ते एक या दरम्यान होणार आहे. तर दुसरा पेपर लगेचच दोन वाजता दोन ते साडेचार या वेळेमध्ये होणार आहे. तर हे झालं तुमचं त्याचं शेड्यूल, परीक्षेचं शेड्यूल. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे येऊया. तर मित्रांनो, आपला या सिलेबसशी संबंधित, टी ई टीशी संबंधित इंग्रजी जो विषय, त्या इंग्रजी विषयाबद्दल मला बोलायचं आहे. तर त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. मित्रांनो, आपण टी ई टीसाठी शिक्षक पात्रता परीक्षेसाठी जो तुमचा सिलेबस आहे त्याच्यातला जो इंग्रजी विषय, त्या इंग्रजीच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचेस आपण स्टार्ट करणार आहोत. तर ह्या बॅचेस ऑनलाईन प्लस ऑफलाईन अशा दोन्ही कॉम्बाईन हायब्रिड बॅचेस हे असतील. तर मित्रांनो, या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण बेसिक्स लेवलपासून ते अप्पर लेवलपर्यंत पूर्ण तुमचा विषय, त्या विषयातले सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील, अगदी बेसिक्स टू एंड. तुम्हाला हा जो विषय याच्यामध्ये दोन पेपर जे आहे, पहिला पेपर जो येतो पहिली ते पाचवी आणि दुसरा पेपर आहे पाचवी ते आठवी, याच्यासाठी तुमचा इंग्रजी विषय. तर प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला थर्टी मार्क्सचं इंग्लिश आहे. मित्रांनो, इंग्रजी विषय साधा समजू नका, तर या इंग्रजी विषयामुळेच बऱ्याच जणांचा स्कोअर राहून जातो. इतर विषयांमध्ये बरेचसे लोक मार्क्स कव्हर करून घेतात, परंतु इंग्रजीमध्ये तुमचे मार्क्स लूज होतात, त्याच्यामुळे तुमची टी ई टी निघत नाही. तर त्या अनुषंगाने खास स्पेशल टी ई टीसाठी आपण बॅचेस रन करणार आहोत, ऑनलाईन आणि ऑफलाईन सुद्धा.
तर त्या, त्या संदर्भात बॅच तर चालू होतीलच, प्लस त्या संदर्भात पी वाय क्यू या पी वाय क्यूचं सेशनसुद्धा आपलं ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर सुरू होईल. दोन दिवसातच त्याची अनाउन्समेंट होईल की ते किती वाजता आणि केव्हा होईल ते. आणि मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की याचे जे स्पेसिफिकेशन आपल्या बॅचचे, तर याच्यामध्ये तुम्हाला दररोज लाईव्ह लेक्चर मिळणार आहेत, प्लस रेकॉर्डेड लेक्चर जे आहेत ते अनलिमिटेड व्ह्यूज तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकतात. म्हणजे तुम्हाला बंधन नाही की तुम्ही एक वेळा पाहायचा का दोन वेळा पाहायचं, अनलिमिटेड वेळा तो पाहू शकतात. आणि मागे जेवढ्या प्रश्नपत्रिका झाल्या आहेत त्याचं विश्लेषण सुद्धा आपण करूया. ॲज वेल ॲज तुमचे काही डाऊट्स असतील तर त्याच्याबद्दल ते डाऊट्स क्लिअर करण्यासाठी पण आपण सेशन ऑर्गनाईज करूया. आणि हा कोर्स फक्त तुमच्या टी ई टीसाठी नाही तर शिक्षक भरतीसाठी जे महाटेट आहे त्यासाठी सुद्धा तुम्हाला उपयोगी पडेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना हा कोर्स उपयुक्त आहे. तर मित्रांनो, आपला आजच तुम्ही ॲप्लिकेशन आपलं डाउनलोड करा. गुगल प्ले स्टोअरवर आपल्या ॲप्लिकेशनचं नाव आहे JAGATPAL FOUNDATION, ते जे मी इथं दिलेलं आहे पहा, JAGATPAL FOUNDATION. या कोर्सची जी व्हॅलिडिटी आपल्या ऑनलाईन कोर्सची ती सिक्स मंथ राहणार आहे. अनलिमिटेड व्ह्यूज आहेत. जे मुलं ऑफलाईन बॅच करतील त्यांना ऑनलाईनचा कोर्ससुद्धा मोफत मिळेल. तर मित्रांनो, लवकरच भेटूया आपल्या ऑनलाईन प्लस ऑफलाईन बॅचमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.